माढा तालुक्यातील पूरग्रस्तांना मदत, भाऊसाहेबांवर अभिनंदनाचा वर्षाव. माढा तालुक्यातील अनेक गावं पूर परिस्थितीने निकामी झाली. या पूरग्रस्तांना सबंध महाराष्ट्रातून मदत येऊ लागली. फॅबटेक फाउंडेशनचे संस्थापक भाऊसाहेब रुपनर यांनी या पूरग्रस्तांना मायेची ऊब देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक पूरग्रस्ताला सतरंजी, ब्लँकेट फाउंडेशनच्या कर्मचाऱ्यांनी गावोगावी पोहोच केलं. देव घरात आणि मदत पूरग्रस्तांच्या दारात या पद्धतीनं केलेली ही मदत पूरग्रस्तांना चांगलीच भावली. पूरग्रस्तांतर्फे या मदतीचं मोठं कौतुक करण्यात आलं. माढा तालुक्यातील वाकाव येथील युवा नेते पृथ्वीराज सावंत, सीना दारफळचे पत्रकार विजय शिंदे यांनी उद्योजक भाऊसाहेब रुपनर यांना फोन करून कौतुक केलं. पाहूया याबाबतचा एक रिपोर्ट.
हॅलो.
हॅलो, आवाज येतोय?
हा साहेब, बोला की.
नमस्कार.
नमस्ते, नमस्ते.
रुपनर बोलतोय.
नमस्ते साहेब, तुम्ही जे आमच्या गावाला जी मदत दिली आहे हे सगळ्या वाकाव ग्रामस्थ वतीनं मी तुमचं हे करतो, आभार मानतो की आमच्या गावाला महापूर आला आणि तुम्ही आमच्या गावामध्ये जे काही मदत पोचवली आहे हे प्रत्येकाच्या घरोघरी मी देण्याचं काम करेल आणि मी त्या व्हिडिओ माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवेल की मी कोणाकोणाच्या घरी मदत दिलेली आहे.
हो, thank you, thank you, thank you, thank you.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. जे आमच्या वाकावला तुम्ही सगळ्या ग्रामस्थांची मदत पोहोचवली, आमच्यासाठी लागणाऱ्या वस्तू दिलेल्या आहेत. ब्लँकेट आहे, सतरंजी आहे आणि गुड नाईट कॉईलचं आहे.
दिले जेवढ्या जेवढ्या शक्य होईल तेवढ्या मी दिल्या.
नाही.
अजून बी कमी पडलं तर देणार आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
Thank you, thank you.
हा सर, नमस्कार. मी विजय शिंदे, दैनिक एकमतचे पत्रकार आहे दारफळचे.
हा, बोला.
तुमच्या या मल्टीस्टेट ह्याचे संस्थेचे लोक आले, त्याने आम्हाला या पूरग्रस्त आमच्या दारफळ सीना येथील बांधवांना मदत आणली, ती पोच केली आणि ही मदत आम्ही सर्व कुटुंबापर्यंत ती पोच करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय हा, अधिक तुमच्या माहितीसाठी मी ओळख करून देतो. मी विजय शिंदे, आपल्या महिला बाल कल्याण समितीच्या माजी सभापती विद्याताई शिंदे यांचे दीर आहेत.
अच्छा, असं आहे.
हा, म्हणून म्हणलं माझी ओळख आहे त्यांच्याशी, मी बोललेलो आहे म्हणून सांगितलं अगोदरच.
हा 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 आलं लक्षात आहे.
चालेल, ठीक आहे, ओके.